Good evening friends, पुन्हा एकदा Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे, पालकांचे आणि इंग्रजी शिकू इच्छिणाऱ्या सर्वांचे मनापासून स्वागत आणि अभिनंदन करतो. कालच्या व्हिडिओमध्ये ए या स्वराचा उच्चार ॲ कसा होतो हे आपण पाहिलेलं होतं आणि त्यावर काही आधारित उदाहरणे देखील मी नियमासहित आणि पुराव्यासहित आपल्याला दिले होते. तर आज आपण दुसरा स्वर बघणार आहोत. तो दुसरा स्वर म्हणजे ई. तर ई याचे अनेक वेगवेगळे उच्चार आहेत, वेगवेगळे ध्वनी आहेत, वेगवेगळा आवाज, आवाज म्हणजेच ध्वनी आहे, पण त्याचा मुख्य आवाज किंवा ध्वनी हा ए होतो. तर ए हा त्याचा उच्चार केव्हा होतो समजून घ्या. जेव्हा दोन व्यंजनांच्या मध्ये ई येतो, जेव्हा दोन व्यंजनांच्या मध्ये ई येतो तेव्हा ए असा उच्चार होतो. आता नेट, पहिला शब्द आहे नेट. मग या शब्दाला डायरेक्ट नेट कसं मी आत्मविश्वासाने म्हणू शकतो? कारण मला माहिती आहे एन म्हणजे न, टी म्हणजे ट आणि ई म्हणजे ए असा त्याचा उच्चार होतो, म्हणून नेट. त्याच्यानंतर सेट, गेट, लेट, बेट, त्याच्यानंतर मेट, जेट, हेन, डेन, मेन. आता मेटच्या स्पेलिंगमध्ये यम व्यंजन आहे, टी व्यंजन आहे आणि ईचा उच्चार ए होतो. ए म्हणजेच मात्रा, ए म्हणजेच मात्रा, म्हणून net, set, get, let, bet, त्याच्यानंतर mate, jet, hen, den, main, right. आता इकडे आपल्या सरावासाठी मी काही शब्द दिलेले आहेत. मी त्यांचा ध्वनी मराठीतून लिहिलेला आहे, पण त्या ध्वनीनुसार आपल्याला त्या शब्दासाठी इंग्रजीमध्ये शब्द लिहायचा आहे. तर पहिला शब्द आहे सेन, बेन, पेन, लेन, फेन, केन, टेन, जेन, हेग, फेग. मी जे काही शब्द दिलेले आहेत तेच शब्द आपण घेतले पाहिजेत असं नाही, पण ई या स्वराचा उच्चार जेव्हा ए होतो तेव्हा अशा प्रकारच्या शब्दामध्ये ई येतो आणि योग्य ती स्पेलिंग तयार होत असते. मी आपणास सांगितलेलं आहे की इंग्रजीमध्ये एकूण पाच स्वर आहेत.
A E I O U. काल आपण ए पाहिला, आज आपण ई बघत आहोत. त्याच्यानंतर मी I, ओ आणि यू टप्प्याटप्प्याने घेणार आहे आणि या दृष्टीने स्पेलिंग कशी तयार होते, त्यांच्या ध्वनीनुसार, त्यांच्या आवाजानुसार स्पेलिंग कशी तयार होते हे देखील मी आपल्याला सांगणार आहे. खरं तर हे व्हिडिओ इयत्ता पहिली तर पाचवीसाठी अत्यंत आवश्यक आहेत, पण पाचवीच्या पलीकडील विद्यार्थ्यांना जर स्पेलिंग येत नसेल, कोणत्या स्वराचा काय उच्चार करावा किंवा काय ध्वनी करावा हे त्यांना समजत नसेल, तर असे व्हिडिओ आपण आपल्या पाल्याला किंवा विद्यार्थ्यांना आवर्जून दाखवले पाहिजेत. पुन्हा बघा, N E T net, S A T set, G E T get, L E T let, B E T bet, त्याच्यानंतर M E T met, J E T jet, H E N hen, D E N den, M E N men. इकडे शब्द दिले सरावासाठी sen, ben, pen, len, fen, ken, ten, Jane, Hague, feg. तर या नियमानुसार आपण शंभर टक्के स्पेलिंग बनवू शकतो अशी मला शाश्वती आणि आत्मविश्वास आहे. मी खाली वाक्य लिहिलं आहे, दररोज आपल्या पाल्याच्या विद्यार्थ्याचा सराव घ्या, शंभर टक्के त्यांना इंग्रजी विषयाच्या बाबतीत आत्मविश्वास आल्याशिवाय राहणार नाही. खाली लिहिलेलं आहे, ज्ञानदान श्रेष्ठ दान. तुम्ही पालक म्हणून आपल्या पाल्याला किंवा मुलाला ज्ञानदान करा. शिक्षकांनी एक शिक्षक म्हणून त्यांना ज्ञानदान करा. त्याच्यानंतर तिसरं वाक्य लिहिलेलं आहे, म्हणजे सुविचार येतो एक प्रकारे, सरावाने माणूस परिपूर्ण होतो. Practice makes a man perfect. काय लिहिलं मी? Practice makes a man perfect. मग नेमकं ईचा उच्चार ए केव्हा होतो हे मी आपणास सांगितलेलं आहे. त्यानुसार आपण स्पेलिंग तयार करा आणि शंभर टक्के आपण अशा प्रकारच्या स्पेलिंग तयार करू शकतात, जेणेकरून आतापासूनच इंग्रजीचा आपला पाया पक्का होऊ शकतो. तर ई या स्वराचा उच्चार ए होतो. ए हा उच्चार केव्हा होतो? जेव्हा ई हा स्वर दोन व्यंजनांच्या मध्ये येतो, राईट. मग आता व्यंजन काय आहेत, स्वर काय आहेत मी आपल्याला सांगितलेलं आहे. पुन्हा सांगतो, इंग्रजीमध्ये एकूण सव्वीस अक्षर आहेत. त्या सव्वीस अक्षरांपैकी पाच हे स्वर आहेत, ए ई I O U, आणि हे पाच स्वरांना सोडून उर्वरित जी काही अक्षरं आहेत ती सर्व व्यंजने आहेत. म्हणजे त्यांना आपण काय म्हणू शकतो? कॉन्सोनंट्स म्हणू शकतो. मग नेमकं कॉन्सोनंट कोणती आहेत आणि व्हॉवेल्स कोणते आहेत, म्हणजे स्वर कोणते आहेत आणि व्यंजन कोणते आहेत हे आपण समजून घ्या. निश्चितच आपली इंग्रजी सोपी झाल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही हा व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर कसा असं मी म्हणणार नाही, पण जर तुम्हाला आवडला असेल हा व्हिडिओ, तुम्हाला वाटलं असेल याच्यामध्ये काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह आहे, माहिती घेण्यासारखं आहे, नॉलेज घेण्यासारखं आहे, तरच सबस्क्राईब करा, नाहीतर काही अडचण नाही. Thank you very much. धन्यवाद.